म्हणणार एकच केस खेळून आला
Thank you so much.
तो
काय कशासाठी ते पण सांग. Thank you so much.
हो मॅडम, हो sir.
Good morning guys, welcome back to another day and another vlog. तर मी आवरून वगैरे व्यवस्थित रेडी झालेली आहे. आता वाजलेत पावणे सहा. मॅडम तर झोपलेले आहेत, त्यामुळे त्यांना तसंच घेऊन जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तिचं आवरणार आहे आणि अमरचं पण आता आवरत आले. सो आता बघूयात आज दिवसभरात काय काय होतंय ते, काय काय घडामोडी होत आहेत ते. तर सगळं पाहण्यासाठी प्लीज शेवटपर्यंत व्लॉग बघा आणि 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 काही नाही, एवढंच. <laughs> चलो बाय. एक सेकंड, मी बाय का म्हणली असेल? माझं अजून मी आजारातनं ठीक झालेलं नाही आहे, हे एक ठीक आहे. अजूनही सर्दी वगैरे चालूच आहे, पण आज जिमला चालली आहे कारण मला काल पेटूंना सुट्टी दिली, आज द्यायची नाही आहे, तर बहुतेक त्याचा परिणाम दिसतोय. Stay tune.
मला
मी चहा पिते पण तुम्ही खूप हट्ट करताय म्हणून चहा घेते.
काय असं? ओके, या या या, आलं लक्षात.
ऐक ना, अमरला अमर सरांना वगैरे प्यायचंय का?
अमरला द्यायचंय का? पहिले ओ बहिणी, पहिले तुम्ही घ्या. गार होईल. एकच घे.
अरे पटकनी नाही ना, मग राहू दे, मला माहित होतं म्हणून.
सरबत थोडा घेणार असतील तर. ओके ओके ओके. सांगा आज मी.
कारण नाही सांगायची, घसरते विसरते. टी शर्ट काढून कर.
पण दुसरं दुसरं काही करून दाखवू का?
नाही, टी शर्ट काढून
बॉडी नाही हो, जास्त बॉडी.
आता घ्यायचं ते पुशअप मारून दाखव, फ्लाइंग पुशअप. Very good. अजून तुला ते तसले पण येतात ना राऊंड का, कसे दाखवते पण.
आर्चर आर्चर आर्चर
हा हा झाली की त्या दिवशी. हे एक भारी. अ चला की अमर सर, ते ते होल्ड करायची कॉम्पिटिशन करा. सौर स्वराज स्वराज नाही माझ्यासोबत हरतील.
मॅडम सोबत करा.
ए गाणी नको चालू करू, गाणी नको चालू करू, दोन मिनिटं. चला हा, ए चल ना, सरांची पिटी आली, पिटी. चला घ्या. ए सौरभ स्वराज चल,
नाही होतो भाई, घसरतोय. आताच करून पाहिलं, आताच बघितलं सर, घसरतोय.
एकदा ट्राय तर कर.
घसर आताच बघितलं सरांना माहिती.
बरं तुम्ही करा, चला दाखवा. ओ no no, come on come on.
बास बास, पोटात दुखेल.
बहुत अच्छा स्पर्धा होता हुआ इधर जिम में.
काय
स्पर्धा
स्पर्धा?
Winner winner winner
winner winner, congratulation. एकटाच खेळला आणि एकटाच विनर झाला. गँग
बिश्नोई, लॉरेन्स बिश्नोईचे भाऊ.
लॉरेन्स बिश्नोईचे भाऊ. आ येस येस, बाय बाय. जिजा चल, जिजा चल.
दिदा जाऊ ना, दिदा आहे बघ. काय फायदा घाबरले तुम्हाला, मेकअप करून आला म्हणून मला ओळखत नाही मॅडम.
चल. काय संबंध,
दे
चल.
ह्यांचा फोन आलता. डिस्कनेक्ट करणार मी सांगतो.
मग sir I love you.
Thank you. सरांनी दिलेलं द्या आहे.
सरांनी दिलंय अमर सरांना गुरुपौर्णिमेचं, मीच त्यांना ते देते.
हां, डिझेल द्या आमचं चला.
जिजा सगळं ते तोडून टाकेल. गुरुपौर्णिमेचं हे काय असलं?
विजाच आहे.
गुरुपौर्णिमेचं काय मला गिफ्ट?
रोप घे ना आता, रोप ओरड ओरड रोप ओरड रोप आणि मग पुश डाऊन
Thank you so much. किती हे मौल्यवान आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही.
घे ना मूल्यवान.
मूल्यवान घ्या, मूल्यवान. काम आपण काय बोलू, आता रूमवर नेऊन सोडू द्या. काय करायचं ते
काय
तुमचं पार्सल घेऊन जातो रूमवर.
जावा घेऊन, हे पण घेऊन जावा शेव, तिची दुधाची बॉटल घेऊन जावा, चोकणे घेऊन जावा, बिंदास्त घेऊन जावा, मी तुम्हाला नाही म्हणणार नाही.
जरा माग माग ना पाणी
जिजा जा, मामा चालला फिरायला. जिजा
काटा लागला ना काटा, लय रडशील मग.
अरे त्या फुलाचं काहीतरी ठेवू, एवढं प्रेमाने दिलंय त्यांनी तुला.
नको.
वाव. आता अकरा वाजलेत आणि सकाळी सहा वाजल्यापासून शुभम सरांची साफसफाई चालू आहे. ओ शुभम सर इकडे की, किती मेहनत घेता. सकाळी सहा वाजल्यापासून चाललंय तुमचं, मी बघते अजून तरी पण चालूच आहे काही ना काही काही ना काही.
चालूच आहे आता, सजावट चालू आहे आता.
हा संध्याकाळी सुट्टी घेतली का मग आज?
आता सजावट नाही जायचं, जायचं आता.
अरे बापरे.
काय झालं आता, पूजा झाली, आता पूजा केली की मग झालं आपलं आवरून.
हा संध्याकाळी किती वाजता?
नऊ नऊ वाजता.
नऊ. चालते चालते.
चल जा. बरं, नाही नाही
संध्याकाळी आम्ही पण येतो आवरून.
या आवरून हा.
हो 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 हो, बाय बाय.
आरती करा दोन दिवस.
संध्याकाळी आमच्या हस्ते आरती आहे. चला की सरांना म्हणाव. फ्रुट्स घेण्यासाठीची गर्दी, म्हणजे आम्ही पण घेतलेत, बाकीच्यांची पण गर्दी. आमचे साहेब लवकर बाहेरच येत नाहीत.
दुपारी आता त्याच फुल भरणार आहे, त्याच सगळ्या भरतायत.
खावा पटपट, जायचंय आपल्याला घरी.
दिले दिले.
तर आज माझ्या जेवणामध्ये फक्त फ्रूट्स आहेत, कारण मी आता ठरवलं आहे जेवढं फॉलो करता येईल तेवढं डाएट फॉलो करायचं आहे. त्यामुळे आज मी घेतले पपया, ड्रॅगन फ्रूट्स आणि बनाना. सो बघूयात आता डाएट तर फॉलो करायला, वर्कआउट होईल तसं होईल, पण डाएट तर फॉलो करायचंच ठरवलं आहे. सो आज फक्त फ्रूट्स खायचे, मस्त टेस्टी आहेत. चलो. ही कोणती पद्धत आहे गेम खेळण्याची? <laughs> तोंडात चिमटा घालून. <laughs> अमर काय रे तू कधी कधी खूप असा असा लहान मुलांसारखा वागतोस.
हम्म.
हम्म. आणि तसंच चिमट्यामध्ये ती जीप सापडली तर?
हम्म.
हम्म? काय बोलते मी, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बर, बंद कर ना गेम, का मी नेट बंद करू?
नाही, लास्टच राहिला.
आ काय बोलला?
एक डाव राहिला, एक डाव भूताचा.
लवकर उरक, झोप आता जरा. साडेतीन वाजले, सकाळी आपण पाच वाजता उठलो, तुझ्यामुळं मला झोप नाहीये.
हम्म.
हम्म. तर आता जस्ट दुपारची आमची मस्त अशी झोप झालेली आहे आणि आता मी स्वयंपाक करायला चालले होते, कारण जिमला जायच्या आधी म्हटलं निम्मा स्वयंपाक करून जावं, कारण नंतर मग म्हणजे थोडंसं भाजी वगैरे करून जावं. तर आमच्या साहेबांची आता अशी फरमाईश आहे की त्यांना फ्रूट कस्टर्ड संध्याकाळी हवं आहे. तर आता मग मी भाजी करते आणि फ्रू फ्रूट कस्टर्डसाठी <laughs> लागणारं जे दूध आहे ते आपल्याकडं नाही आहे अमर शेठ, तर दूध घेऊन या.
अगोदर सांगायचं ना, आताच ठेवलं आता.
जा खालून जाऊन अर्धा लिटर दूध घेऊन ये आणि मगच फ्रूट कस्टर्ड बनेल. तर चला आता मी तयारी करते, पहिल्यांदाच भाजी वगैरे टाकते, नंतर ना. ए तू आणणार असशील तर मला फ्रूट्स कट करायला आणणार आहेस का?
हम्म.
आ
हम्म.
सांग ना, दूध आणणार आहेस का खाली जाऊन?
काय? हम्म, नाही आणणार.
मग करू का नको फ्रूट कट?
नको.
सिरियसली विचारतेय, परत मला म्हणायचं नाही की मी एवढं हौसेने तुला सांगितलं आणि तू बनवलं नाही.
नको.
सो चलो भाजीच करायची आता, आवरते. तर आता इथे मी फ्रूट कस्टर्ड बनवायला घेतलेलं आहे. या दुधामध्ये मी थोडंसं कस्टर्ड पावडर मिक्स केलेली आहे चांगली, आणि ते फ्रूट सगळे कट करून ठेवले आणि इथे दूध तापवायला ठेवले. हे चांगलं तापून उकळून वगैरे आलं की मग हे कस्टर्ड पावडर टाकलं. पुढे पुढे बघा काय करते ते. आता हे जे दूध आहे ते खूप चांगल्या प्रकारे आता तापलेलं आहे आणि आता हे कस्टर्ड मी यात टाकणार आहे.
मस्त. तर हे हलवून हलवून घेणार मी. यात साखर पण टाकले, तुम्हाला सांगायचं विसरले, साखर पण टाकले. आता हे चांगलं हलवून घेणार, थोडंसं चांगलं घट्ट झालं की मग हे फ्रुट्स त्यामध्ये टाकणार आहे. तर अमर आमच्या आधीच जिमला गेला होता आणि आम्हाला थोडंसं आवरायला लेट झाला, तर आता आम्हाला तो घ्यायला येतोय. आणि तुम्ही म्हणताल फ्रूट कस्टर्डची पुढची रेसिपी का दाखवली नाही, तर त्याच्यामध्ये फ्रुट्स खायच्या दहा मिनिटं आधी टाकणार आहे, कारण आता टाकले तर ब्लॅक ब्लॅक काळे काळे होतील त्यामुळे. सो तिथपर्यंत आमचे झालेले. मी हे का सांगते मी, तर आता मी चाललोय आवरून जिममध्ये. अमर पुढे गेला होता कारण आम्हाला खूप लेट झालता, आवरलं नव्हतं आमचं त्यामुळे. तर आता त्याला फोन करून बोलवले, तो आता आम्हाला घ्यायला येतोय. आमची जिजाबाई कधी कधी खूप नखरे करते. जिजाबाई बंद कर बंद कर. डॅडा आला, डॅडा आला, डॅडा आला. डॅडू. डॅडू. आई शपथ थांब. तर आता हे माझं नेहमीच झालं, मी प्रत्येक गोष्ट एवढी घाई गडबडीमध्ये असते आणि प्रत्येक गोष्ट विसरत असते. बीसीचे पैसे काढलेले मी आणायचेच विसरले ना, आता नशीब अमरनी खाल्ल्यानंतर आठवलं की बीसीचे पैसे आणलेस का, मग माझ्या लक्षात आलं रे काढून ठेवलेले तसेच राहिलेत. तर आता पुन्हा वरती चालले. उशिरात उशिरा असं माझ्या बाबतीत नेहमी घडतं.
आज जिजानी कहरच केलाय, जिम सोडून चक्क मी जिमच्या बाहेर बसलीये. आणि हे बघा, याच्यासोबत तिला बाहेर खेळायचंय आणि जिममध्ये मला जाऊच देत नाहीये ती. किती वेळ झाला आम्ही बाहेरच बसलोय.
कसं?
मम्मीला दाखव आणि मग तू खा. त्यात किड किडका वगैरे जर असेल नाही का सर, ते कडू लागेल तिला.
हा हा जिजा डायरेक्ट तू पोते शेजारी बसली खायला, तिला सांगावंच लागत नाही काकूंच्या दुकानात आला. ए बाबडी चला.
कशाला सांगायचं
त्या आ आ आ आ त्यात नाही, ते नाही.
ते नको बाळा, ते नको. शेंगदाणे खाऊन एक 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 खावा.
हा तर आता आम्हाला आरतीसाठी जायचंय ना. आम्ही म्हणजे मी तरी रेडी होते, माझ्यासोबत जिजा मॅडम पण इकडे रेडी होत आहेत ब्रश घेऊन. सो आज मी हा ड्रेस घालणार आहे. सगळं आउटफिट, सगळा मेकअप वगैरे झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हीच बघा मला आज कोण भेटायला आलेला आहे, मी सुंदरी.
मला एकशे एक टक्का गॅरंटी होती की ही व्हिडिओ करते म्हणून. मग आम्ही पण काही कमी तयारीने नाही आलेलो.
मी सुंदरी, ह्या तिच्या दोन फ्रेंड्स.
तर खूप छान वाटतंय. आज मी किती वर्षानंतर ना ग, दोन दोन अडीच वर्षानंतर ना श्वेताला भेटतीये.
अडीच.
आणि आता तुझ्या पब्लिकला बऱ्यापैकी माहीत असेल नसेल, तर आम्ही दोघी खूप जुन्या <laughs> खूप जुन्या फ्रेंड आहोत.
माहित आहे. हा, मी आता ब्लॉगिंग करायला लागलीये, ही खूप आधीपासून करते आणि हिला पेमेंट पण चालू झालंय, तिच्यामुळे मला पण होईल आता.
हा, तर त्या मग आता आता कमेंट मध्ये असा मेसेज नाही टाकायचा किती पेमेंट येतोय.
बरोबर बरोबर.
तर आज श्वेताने मला बोलवलं आणि आता माझ्या मैत्रिणींना घेऊन मी इकडे आलेली आहे.
खायला.
हा, पण श्वेताची मुलगी भारी, म्हणजे अशी आवाज काढते ना की काय सांगायलाच नको. आता आम्ही डायरेक्ट पळून घरी जाऊ वाटायला लागले आता.
कांटाळ्या कांटाळे बसतात.
हम्म, नाही छान आहे. तर चला.
आता तू बोलली आहेस जिमला येणार आहे, कधी येणार आहे माहित नाहीस, तुला मुहूर्त कधी लागतोय?
हा नाही, जे जे सुंदरी कॅरेक्टरला बघत होते ते जर हा ब्लॉग बघत असतील तर तुम्ही म्हणत असाल की खूप जाड झाली सुंदरी पहिल्यापेक्षा.
हा
तर फायनली आता श्वेताकडे जिमला होतीये आणि बारीक व्हायचा निर्णय घेतलाय. आज आज विशेष म्हणजे अशी कुठं जिम ट्रेनर बघितलेली आहे का? रात्री आमचा कॉल झाला दोघींचा की आम्ही मी येईल म्हणून सकाळी, तर मी नाही उठले, मॅडमचा कॉल आला मला की सकाळी ये.
हा हा मी उठ आणि तो पण उचलला नाही, तो पण उचलला नाही तिने.
तर कॉल रिसिव्ह नाही केला. म्हणजे अशी ट्रेनर आम्हाला खूप छान भेटलेली आहे. आजूबाजूचे कोण लोक असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
येस, कमिंग कमिंग. चालला.
आज खरंच खूप छान वाटलं, म्हणजे आजचा दिवस बनल्यासारखं झाला. दिवसभर पण एकदम भक्तिमय वातावरणात गेला आणि शेवट पण तसाच गेला. आज आम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या आरतीचा मान मिळाला आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटलं. दोघांनाही खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं.
कोण कोण? हा,
ते पण हाय बाय म्हणणार एकच केस खेळून आला
thank you so much.
हो शिंदे तरी.
काय कशासाठी ते पण सांगा ना ब्लॉग मध्ये.
अरे इकडे तरी बघा. हो, इकडे बघा सर. हा, या या.
हो, तुम्ही या इकडं सर. ये इकडे.
स्वामींचा प्रसाद असं सांडू नये, सांडला तरी उचलून वेचून खावावा. समजलं?
तिरपा धरा, तिरपा, बरोबर आहे. दोन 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 तीन तीन वाट्या प्रसाद खाऊ नये, प्रसाद प्रसाद सारखा खावा.
समजलं का? काय संबंध? एक एकच आणलाय आणि हा एक जो आहे हा आमच्या आईंना घेऊन जायचा आहे.
तिथं तिथं चवीला तिथं चवीला तिथं चवीला दोन खाल्ले, निम्मे लाडू संपवले.
काय संबंध?
हा, काय हो का, दुसरा लाडू द्यायला लागले शेवटी.
ही बघ प्रूफ, हे तुम्हीच घेऊन चाललेत.
मला मी काय आलोच नाही, पाय पण पडून जातो कशाला.
हा, फोटोशूट होते की नाही यांचं? हा बघ, खाली बसून खा संकेत. चल अरे चाचा,
काय होत नाही, त्याला काय झालं?
घाम आलेला तुला.
आज का नाही वरचा लाडू द्यायला.
Anyway Abhi, thank you so much
ती mamma
for this.
Welcome ma'am.
Thank you so much.
Madam, प्रसाद दिल्याबद्दल धन्यवाद.
खावा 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 बिंदास्त.
खा खा मम्मा, खा खा तिथं खा, बस इथं मम्मा.
Thank you so much.
हो मॅडम, हो सर, लेट आणलेले बर्थडे कोणाचा?
कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे मला नाही समजलं. हा, कानात सांग, कानात.
तुम्ही कशाला ब्लॉग मध्ये डायरेक्ट
करायचं. पुन्हा एकदा कॉम्पिटिशन जिम मध्ये चालू झालेली आहे. अशा तऱ्हेने हा फोटोग्राफर यांची व्हिडिओ काढत आहे. कमान कमान. ए, काय झालं रे?
वीस मारायची म्हणजे
आदर्श घ्या त्यांचा, आदर्श आदर्श घ्या जरा राहुल सरांचा.
तेच ना, हे हसत नाही मी.
काय आप
आणि म्हणले वीस मारायचे, पंचवीस झाले तरी पण पण चाललं.
तेच म्हणलं, आदर्श घ्या. हे हे असे फोटोग्राफर असतील तर कसं व्हायचं? व्हिडिओ एवढे सगळे जोर मारले, सगळं झालं आणि व्हिडिओचा स्टार्टच नाही केला. आता परत यांना मारावं लागणार आहे. चला या, मारतायत की, घ्या की आता शूट.
परत एक सेट, परत एक. हा का?
हा, मग कोण घेणार?
डबल अँगल डबल डबल दोन दोन घ्या.
छान घेतो तो फोटोग्राफर आहे, छान घेतो. ए घे. हम्म?
तिकडनं एक जण घ्या, एक स्टेबल घ्या. मी यांच्या यांच्यावर फोकस करू.
बार घ्यायचा सरळ
चला, हिला ऍप्सची काय गरज आहे का?
बार इथून घासून न्यायचा खाली असं.
तरी दिवसाआड ऍप्स मारत असते,
परत इथून न्यायचं खाली असं.
काय गरज नसताना.
बार इथं लेगला टच करून न्यायचं खाली.
हा,
हा, लेगला टच करून न्यायचं खाली.
हॅलो, मला सगळेजण म्हणतात ह्याला व्हिडिओ मध्ये घेत जा म्हणून तुला.
मला असं का?
हा, तू कॉमेडी छान करतोस, तुझ्यामुळे व्लॉग माझा चांगला बनतो.
ओके, उद्यापासून
अहो, त्यांची फॅन बेस मोठा आहे म्हणून तुमच्या ब्लॉगला व्ह्यूज येतात.
हा ना?
फॅन बेस. अहो, कसला फॅन बेस, कोण ओळखत नाही आम्हाला.
होय.
बावचीनगरमध्ये बहुत बहुत बडी पहचान आहे.
तुमच्यामुळं मी मोठं होईल.
Oh my God, oh my God, मीच आधी सेलिब्रिटी होते.
जरा पाठवा आम्हाला ब्लॉग मध्ये, जरा सेलिब्रिटी करा आम्हाला.
मी सध्या गरीब युट्यूबर आहे.
तुम्ही सेलिब्रिटी होणार, हाईट कम फाईट ज्यादा, हाईट वाढली तर.
<laughs> तुला काय म्हणला संकेतचा?
ॲनिमल लावा.
हा लावा, चला करा व्हिडिओ परत चालू. बाय बाय बाय. काय ग बाबी? आता आम्ही जस्ट जिमवरून आलो आणि जेवायला घेतोय. इकडे फ्रूट कस्टर्ड बनवलंय, डाळ भात आणि काय हे मेथीची भाजी आणि चपाती. हे अमरचं ताट आहे आणि हे माझं आहे. मी संध्याकाळचं जेवण सकाळी एक तर फक्त फ्रूट्स खाल्ले तर संध्याकाळी एकदम हेवी जेवण केल्यावरती अजून जास्त बल्कीनेस वाटेल, म्हणजे पोट जडजड वाटेल. त्यामुळे मी फक्त एक चपाती आणि मेथीची भाजी घेतली आणि एवढंच मी खाणार आहे. तर चला जेवण करूयात, भूक लागली आहे फार.
Ba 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 ba.